Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, रविवार आहे, दुपारची वेळ झालेली आहे, तर मी करणार आहे स्वयंपाक. साधा स्वयंपाक असणार आहे. स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. वरण भात बनवणार आहे आणि भाजी बनवणार आहे. अगदी साधी भाजी असणार आहे, तीही तुमच्यासोबत भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं घेतलेले तांदूळ, दीड वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हा आंबेमोहर तांदूळ आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे वरण बनवण्यासाठी आपल्याला डाळ लागणार आहे, तर तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तुरीच्या डाळीमध्येच एक वाटीमध्ये थोडीशी मिक्स केलेली आहे मी मुगाची. मिक्स वरण बनवणार आहे, डा वर मी डा डाळीचं मिक्स वरण बनवणार आहे. त्यासाठी मूग मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, तुरीची डाळ थोडी जास्त घेतलेली आहे. आता ही तीन चार पाण्याने डाळ आणि तांदूळ आपल्याला धुवून कुकरला लावायचा आहे. याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वरण भाताचा वरण भाताची रेसिपी शेअर केलेली आहे. परत एकदा मी आजचं दुपारचं लंच तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करा. हळद, हिंग आणि तेल घातलं आहे, तूप नाही आहे त्यामुळं तेल घातलं आहे. तेल घातलं तरी डाळ छान शिजते, त्यामुळं आता आपल्याला डाळीमध्ये हळद, हिंग आणि तूप घालून आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि वरण भात करूया. भात आणि वरणाला जेवढं पाणी आपण नेहमी घेतो तेवढं चार वेळा डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत मी, आणि त्यानंतर जेवढं आपण नेहमी भाताला पाणी घालतो डाळीला तेवढंच घातलेलं आहे. आता हा कुकर आपण लावूया. आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या, त्यानंतर आपलं वरण भात शिजेल. मग गॅस बंद करूया. वरण भात शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. भात जर आपल्याला जास्त मऊ हवा असेल तर जास्त पाणी घालायचं, कमी हवा असेल तर पाणी कमी घालायचं, म्हणजे सडसडीत भात शिजतो. कुणाला मऊ कुणाला सडसडीत भात लागतो, प्रत्येकाच्या आवडीनुसार हे करायचं. आता कुकर लावून झाले, आता भाजी काय करणार आहे तेही दाखवते. अगदी साधा स्वयंपाक आहे, कारण दिवाळी झालेली, गोडाचं खाऊन खूप तोंडाला हे होतं, त्यामुळं साधं वरण भात आणि भाजी असं तुमच्यासोबत रविवारचा आजचा दुपारचं जेवण मी स्वयंपाक मी शेअर करणार आहे. चला तर मग कुकर लावलेले आता तीन शिट्ट्या होऊ देत.
फ्लॉवरची भाजी करणार आहे, अगदी साधी करणार आहे, तोंडाला चव येण्यासारखी भाजी असणार आहे. फ्लॉवरमध्ये नेहमी आपण बटाटा, मटार किंवा गाजर मिक्स करतो, पण नाही, ह्या वेळेला नुसतं फ्लॉवर करणार होती मी, पण त्यामध्ये एक टोमॅटो फक्त ॲड करणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर करणार आहे. म्हणून फ्लॉ फ्लॉवर घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ पाण्यात धुवून मग त्यानंतर चिरणार आहे. इथं घेतलेलं मिठाचं पाणी, आधी फ्लॉवर स्वच्छ साध्या पाण्याने धुते, त्यानंतर मग मिठाच्या पाण्यात एक पाच ते सात मिनटं भिजत घालणार आहे. तयारी भाजीची करते आणि मग तुमच्यासोबत साधी सिंपल अशी फ्लॉवरची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, अगदी तोंडाला चव येण्यासारखी. बघा कशी बनवते ती. फ्लॉवर स्वच्छ धुतला आणि त्यानंतर निवडलेला आहे, म्हणजे चिरून घेतला आणि मोठमोठे असे तुकडे फ्लॉवरचे करून घेतलेले आहेत. हे बघा, हातानंच असे तुकडे केलेले आहेत. छान असा फ्लॉवर पांढरा धोड झालेला आहे. मिठाच्या पाण्यात भिजत घातलेला आहे जवळजवळ दहा मिनटं. कोथिंबीर इथं पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे निवडून, ती आता बारीक स्वच्छ चिरून घेणार आहे. एकदा धुवून घेते आणि मग चिरून घेते. त्यानंतर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, धुवून चिरलेला आहे टोमॅटो. चला तर मग आता फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढं तेल हवं असेल तेवढं तुम्ही फोडणीला तेल घेऊ शकता. मी दोन तीन चमचे घेतलेले आहेत. नेहमीसारखी भाजीला फोडणी घालायची आहे आपल्याला. मोहरी, फोडणीचा चमचा आहे, दोन चमचे मोहरी, त्यानंतर हिंग अगदी अर्धा चमचा, त्यानंतर टोमॅटो चिरलेला, टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा फोडणीमध्ये. आता टोमॅटो चांगला परतून झालाय फोडणीमध्ये. आता घालायचा फ्लॉवर वरतून, फ्लॉवरचे तुकडे. फोडणीमध्ये चांगला फ्लॉवर आपण परतून घेऊया एक पाच ते सात मिनिटं. आणि मिठाच्या पाण्यात जो फ्लॉवर घातला होता त्याच्यानंतर परत एकदा मी स्वच्छ पाणी घालून धुवून घेतलेला आहे. म्हणजे मिठाचं पाणीमध्ये जो फ्लॉवर होता त्यानंतर परत एकदा मी चांगल्या पाण्यामध्ये मी फ्लॉवर धुवून घेतलेला आहे. फ्लॉवर आपला चांगला तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये चांगला परतून झाला आहे. बघा, टोमॅटो पण चांगला मिक्स झालेला आहे. तुम्ही फ्लॉवर परतल्यानंतर सुद्धा टोमॅटो घालू शकता, पण मी आधी टोमॅटो घातला. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. हे बघा, चांगला फ्लॉवर परतून घेतलेला आहे. आता घालायचं थोडंसं पाणी.
मी नेहमी फोडणीमध्ये फ्लावर परतल्याशिवाय भाजी करत नाही, कारण उग्र वास आल्यासारखं मला वाटतं, त्यामुळे मी फ्लावर पो परतूनच घेते. मिक्स भाजी असली तरी पो परतून घेते, नुसता फ्लावर असला तरी परतून घेते फोडणीमध्ये, कारण परतलेल्या फोडणीमध्ये भाजीची चव अशी खमंग लागते, चवदार लागते. आता उकळू दे, उकळल्यानंतर आपण मसाले घालूया. फ्लावर ह्या पाण्यामध्ये म्हणजे आदनामध्ये, पाणी म्हणजे आदन, आदनमध्ये चांगलं शिजलं पाहिजे अशा पद्धतीने आपण पाणी घातलेलं आहे. आता उकळलं की मग मसाले घालूया. फास्ट उकळण्यासाठी तुम्ही झाकणसुद्धा भाजीवर ठेवू शकता किंवा असंही उकळायला ठेवलं तरीही चालेल, झाकण न ठेवता. मी झाकण ठेवलेलं आहे. भाजीमधलं आदन उकळलेलं आहे म्हणजे पाणी, नेमकी लाईट गेलेली आहे. आता घालूया हळद. पहिल्यांदा नेहमी भाजीला घालतो अशी पाव चमचा हळद, त्याच्यानंतर तिखट, तिखटाची पावडर घालते. मसाल्याचं तिखट नाही आहे, कांदा लसूण मसाल्याचं तिखट नाही, तिखटाची पावडर आहे. त्यानंतर घालायचं आहे जिरेपूड एक चमचा. जिरेपूड म्हणजे फोडणीतला चमचा आहे, एक अजून थोडा म्हणजे पाव चमचा झाला. लाईट आली. त्याच्यानंतर धणे एक चमचा, त्याच्यानंतर हिंग अगदी थोडा, कारण प्रत्येकाला हिंग आवडीनुसार वापरावा. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायची भाजी व्यवस्थित. आता घालूया शेंगदाण्याचं कूट, थोडं घालूया आणि थोडं नंतर घालूया भाजी शिजल्यावरती. शेंगदाण्याचं कूट झालं. मी केलेलं वाटण घालणार आहे, त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर सगळं आहे, कोरडं वाटण आहे. नाही म्हटलं तरी अंदाजे घातलेलं आहे मी तीन चार चमचे नाश्त्याचे. मिक्स करूया भाजी आणि आता झाकण ठेवून गॅस बारीक करायचा किंवा बारीकपेक्षा थोडासा मोठा करायचा आणि भाजी शिजून देऊया. झाकण ठेवल्यावर वाफेनं पण भाजी छान शिजते. वा, खूप छान भाजी शिजत आलेली आहे. आता घालूया मीठ. मीठ घातलं नव्हतं मगाशी, मीठ घालायचं चवीनुसार. त्यानंतर थोडंसं हलवून घेऊया. अजून भाजी कच्ची आहे.
त्यानंतर घालणार आहे गूळ अगदी चवीनुसार, कारण टोमॅटो घातलेला आहे. माझ्या प्रत्येक भाजीमध्ये गूळ असतो, कारण मला गुळाशिवाय गूळ नाही घातला तर भाजी आवडत नाही, त्यामुळे थोडा का विना गूळ घालतेच मी. गूळ घातला. त्यानंतर कोथिंबीर घालणार आहे, थोडी चिरलेली कोथिंबीर. मी ओबडधोबड चिरलेली आहे, म्हणजे अगदी बारीक अशी नाही. मला जशी भाजीमध्ये आवडते त्या पद्धतीनं मी चिरलेली आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार चिरावी, कुणाला बारीक आवडते, कुणाला ओबडधोबड आवडते. आणि आता झाकण ठेवून आपण भाजी शिजवूया पाच मिनिटात. का म्हटलं तर भाजीचं पाणी किती आटलंय, भाजी मिक्स हलवावी लागते, मिक्स करावी लागते, त्यासाठी पाच मिनिटांनी म्हटलं बघूया. आता परत भाजी शिजल्यावरती बघूया, एक तरी नाही म्हटलं तरी पाच ते सात सात मिनिटांनी परत एकदा भाजी हलवूया, नाहीतर भाजी करपेल जास्त वेळ लावला तर. वा, फ्लावरची भाजी चांगली शिजलेली आहे. आता कुणाला गिर्र शिजलेली आवडती, कुणाला जास्त गिर्र शिजलेली आवडत नाही, तर प्रत्येकाच्या च ह्याच्यानुसार आहे, आवडीनुसार आहे. हे बघा, मस्त फ्लावरची भाजी शिजलेली आहे. जर तुम्हाला रस पाहिजे असेल तर आहे अशीच गॅस बंद करायचा, आणि जर रस नको असेल तर अजून बारीक करून शिजत ठेवायची. मी आता वरून शेंगदाण्याचं कूट घालणार आहे भरपूर असं, कारण मला भरपूर शेंगदाण्याचं कूट घातलेली भाजी आवडते. त्यानंतर कोथिंबीर. आता एकच मिनटं गॅसचं झा गॅस चालू ठेवणार आहे, नंतर बंद करणार आहे. हे बघा, शेंगदाण्याचं कूट झा घातलं की रस थोडासा आटल्यासारखं होतो, म्हणजे भाजी चांगली मिळून येते. कुणी फ्लावर बारीक चिरतं, कुणी मोठा चिरतो, मी नाही. मला जसं वरण भातासोबत भाजी पाहिजे होती तशा पद्धतीत मी चिरलेली आहे. तुम्हाला जवळूनही भाजी दाखवते. ही बघा, अशी आपली झालेली आहे फ्लावरची छान भाजी, खूप मस्त शिजलेली आहे. एक मिनटं मी फक्त आता झाकण ठेवून शेंगदाण्याचं कूट घातले म्हणून चालू ठेवणार गॅसची फ्लेम, आणि नंतर बंद करणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपला वरण भाताचा कुकर बघूया. बघा, छान मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. आता ही आपल्याला डाळ हटून, वरण आपलं चांगलं हटून झालेलं आहे. त्यात दोन भांडी पाणी घातलेलं आहे. आता किंचितसा म्हणजे थोडासा गूळ, त्यानंतर मीठ आणि उकळायला वरणला हे करणार आहे. गॅसवर ठेवले उकळण्यासाठी वरण.
हिंग हळद आधी घातलेलं होतं. हे बघा, मस्त एक जीव असं वरण झालेलं आहे. आता उकळल्यानंतर आणखीन त्याला घट्टसरपणा थोडासा येणार. जेवढं आपल्याला पातळ हवंय तसं वरण करायचं. मला जेवढं पातळ हवंय तेवढं मी केलेलं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, पण भातावर एकदम मस्त छान घेण्यासारखं वरण झालेलं आहे. आता याला उकळी झाली का मग गॅस बंद करणार. उकळल्यावर तुम्हाला दाखवते. चला तर मंडळी, जेवायला बसते, तुम्हीही जेवायला या. मीठ घेतलेलं आहे डाव्या बाजूला, पानामध्ये भात वाढून घेतलेला आहे. त्यानंतर इथं छानपैकी उकळलेलं वरण आहे आणि आता घालूया आपण भाजी जी की आपण बनवलेली होती ती. किती छान आणि मस्त झालेली आहे फ्लॉवरची भाजी. उजव्या साईडला भाजी, असा वरण भात आणि फ्लॉवरची भाजी, काय स्वर्ग सुखच म्हणायचं. खूप छान लागतो, खूप चवदार, पोट भरतं. कुठलीही भाजी असू दे, पण वरण भातासोबत केली ना खूपच मस्त. फोडणीची डाळीची पण गरज नाही आहे, कारण भाजी आपली थोड्यावर रस केलेला आहे आपण भाजीसाठी. तर असा होता आजच्या दुपारच्या स्वयंपाकातला साधा बेत. स्वयंपाकाचा साधा बेत केला होता, कारण आत्ताच गोडाचं खाऊन खूप तोंड हे झालेलं आहे. त्यामुळं वरण भात आणि फ्लॉवरची पाहिजे तशी खूप छान अशी भाजी झालेली आहे. कॅमेऱ्यामध्ये अशी वाईट वाईट येते, मला कळत नाही का, पण पिवळी भाजी छान दिसती आहे. आणि वरण भाताला सुद्धा असा डाळीचा कलर वाईट दिसतोय, माहीत नाही कॅमेरा खराब झाला असे वाटते, कारण एकदा दोनदा मोबाईलही पडलेला होता माझ्या हातनं. तर असा हा माझा आजचा स्वयंपाकाचा साधा बेत आहे. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भाजी छानच झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.